आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार. मंगळवेढा सोलापूर बायपासला कामती गावाजवळ, रत्नागिरी मंगळवेढा सोलापूर बायपासवरती कामतीपासून 1.5 किलोमीटर अंतरावरती ही गाडी पलटी झालेली आहे. ह्या गाडीमध्ये चार लहान मुलं, मोठे चौघजण असे आहेत. ही गाडी सोलापूरला निघालेली होती मंगळवेढ्याकडून. 7 ते 8 जणांना किरकोळ मार लागला आहे. रिपोर्टर बंडकर.
त्याला करू की. हा, कॉल करून हे करते.